मनोज जरांगे यांच्या रूपानं आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठ्यांना एक चेहरा मिळाला होता. असा चेहरा ज्याचं काही ज्ञात राजकीय पार्श्वभूमी नव्हती. jarange patil सुद्धा आपली ना कोणती राजकीय महत्वाकांक्षा आहे ना कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा राजकीय नेत्यांशी संबंध असं सांगत आपण फक्त आणि फक्त मराठा समाजासाठीच लढत असल्याचा दावा त्यांनी केला होता. त्यामुळेच कोणत्याही मराठा नेत्याला आजपर्यंत लाभली नाही अशी लोकप्रियता काही दिवसातच त्यांना मिळाली. त्यांच्या समर्थकांसाठी आणि सहकाऱ्यांसाठी ते संघर्ष योद्धा झाले. त्यांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात जवळपास त्रेपन्न लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या. त्यांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण देणारा कायदा सुद्धा महाराष्ट्र सरकारने आणला. त्यानंतर आंदोलन संपेल अशी आशा होती, पण जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं. सोबतच जरांगे पाटलांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnvise यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. जरांगेंचं आंदोलन हे राजकीय हेतून प्रेरित आहे असा आरोप त्यांच्यावर कायमच दबक्या आवाजात होत राहिला. आंतरवाली सराटी येथे झालेल्या राड्यात सुद्धा स्थानिक आमदारांच्या कार्यकर्त्यांचा हात होता असे आरोप झाले होते. तरीही आजपर्यंत जरांगे पाटलांवर थेट आरोप झाले नव्हते. पण काल ज्या प्रकारे जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका केली त्यानंतर मात्र जरांगेंचं आंदोलन राजकीय हेतून प्रेरित आहे, सोबतच जरांगेंना sharad pawar कंट्रोल करत आहेत असा आरोप लावण्यात आला. जरांगेंना ऑपरेट केलं जात आहे हा आरोप फक्त राजकीय नेत्यांनीच नाही तर जरांगे पाटलांच्या आंदोलनातील सहकाऱ्यांनी सुद्धा आता त्यांच्यावर लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच आज आपण जरांगेंनी घेतलेल्या आजपर्यंतच्या भूमिकांचा आढावा घेऊ. जरांगेंच्या भूमिका कशा पद्धतीनं बदलत गेल्या, त्यासोबतच जरांगेंच्या या बदलणाऱ्या भूमिकांमुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर कसा परिणाम होईल याची माहितीही आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. mahamtb मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विदर्भात ज्या प्रकारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले आहे तशाच प्रकारे मराठवाड्यातील मराठा समाजाला निजामकालीन कुणबी नोंदी शोधून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी घेऊन दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथील गावात मनोज जरांगे उपोषणाला बसले. तेव्हा या आंदोलनाविषयी फार चर्चा माध्यमांमध्ये किंवा सोशल मीडियावर नव्हती. आंदोलनाला ओळख मिळाली ती दोन सप्टेंबर रोजी आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जनंतर. काही लोकांनी आमच्यावर दगडफेक केली, त्यामुळे आम्हाला लाठीचार्ज करावा लागला असा दावा पोलिसांनी केला. तर पोलिसांनी आमचे आंदोलन मोडून काढण्यासाठी अशा प्रकारचा अमानुष लाठीचार्ज केला असे आरोप मनोज जरांगे पाटलांनी लावला.
त्यानंतर या प्रकरणाची चौकशी सुद्धा झाली. पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं. यातील एक आरोपी हा स्थानिक आमदार राजेश टोपे यांचा निकटवर्ती असल्याचा दावा छगन भुजबळ यांनी त्यावेळी केला होता. त्यामुळे दगडफेकीमध्ये काहीतरी राजकीय षडयंत्र होते असा आरोप त्यावेळी झाला. सत्य काहीही असो, या घटनेनंतर मनोज jarange patil आणि आंतरवाली सराटीतील त्यांचे आंदोलन चर्चेत आलं. त्यांच्या आंदोलनाला शरद पवारांनी भेट दिली. त्यानंतर अनेक राजकीय नेते जरांगेंच्या आंदोलनस्थळी आले, पण शरद पवारांना आंदोलकांच्या विरोधाला सामोरे जावं लागलं. सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल झाले त्यामध्ये स्पष्ट ऐकू येत होतं की आंदोलकांनी शरद पवारांचा जोरदार विरोध केला होता. जरांगेंच्या आंदोलनाची वाढती धग लक्षात घेऊन सरकारने जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या, पण त्याला कायदेशीर मान्यता मिळवून देण्यासाठी सरकारला काही वेळ लागणार होता. तो वेळ सरकारने जरांगेंकडे मागितला. महाराष्ट्र सरकारने निजामकालीन कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती स्थापन केली. आधी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी नोंदी द्या ही जरांगे यांच्या मागणीनंतर विस्तारित रूप घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात कुणबी नोंदी द्या अशी झाली. सरकारने जरांगेंची तीही मागणी मान्य केली. त्यानंतर जरांगेंनी सगळे सोयऱ्याचा मुद्दा उपस्थित केला. आईच्या बाजूने कुणबी नोंदी असतील तर आरक्षण देण्यात यावं अशी मागणी जरांगेंनी केली. पण ही मागणी मान्य करण्यात कायदेशीर अडचण असल्यामुळे महाराष्ट्र सरकारने ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. त्यासोबतच सरकारने आरक्षणाविरोधात कोर्टात याचिका आल्यास त्यांच्या विरोधात संपूर्ण ताकदीनिशी लढण्याचा निर्धार देखील केला होता. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न कायमचा मिटला असं एकंदरीत चित्र होतं. मराठा आरक्षणासाठी ज्या लोकांनी यासाठी लढा दिला, ज्या सरकारने हा निर्णय घेतला त्या सर्वांना मराठा आरक्षणाचं श्रेय देण्यात आलं. पण आंदोलनाचा चेहरा असलेल्या मनोज जरांगेंनी मात्र सर्वांना ओबीसीतून आरक्षण द्या ही भूमिका कायम ठेवली. आम्हाला हे आरक्षण नको आहे, आम्ही हे आरक्षण मागितलंच नाही असा दावा करत पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. आरक्षण मिळालं तरी जरांगेंचं आंदोलन थांबत नाही, त्यामुळे जरांगेंना नेमकं पाहिजे काय असा प्रश्न विचारण्यात येत आहे. त्यातच जरांगेंनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना आणि सरकारमधील मंत्र्यांचा एकेरी शब्दामध्ये उल्लेख करायला सुरुवात केली. त्यासोबतच त्यांनी राजकीय वक्तव्य पण द्यायला सुरुवात केली. योगायोग म्हणजे जरांगे पाटलांची ही विधानं महाराष्ट्रातील विरोधी पक्षातील एका पक्षाला पूरक अशी होती. त्यामुळे जरांगेंवर राजकारण करत असल्याची टीका आणखीनच वाढली. मराठ्यांच्या आंदोलनाचा लढा हा काही आजचा नाही. अनेक राजकीय सामाजिक नेत्यांनी यासाठी संघर्ष केला आहे. त्या त्या काळात या आंदोलनाचे नेतृत्व त्या त्या नेत्यांकडे राहिलं सुद्धा. पण मराठ्यांच्या आरक्षण आंदोलनाचा इतिहास पाहता या आंदोलनाला कोणीही कायमस्वरूपी चेहरा राहिला नाही.
यासाठी उत्तम उदाहरण आहे कोपर्डी प्रकरणानंतर निघालेला मूक मोर्चा. या आंदोलनाचा कोणीही चेहरा नव्हता, तरीही लाखोंनी मराठा समाज एका जागी जमा व्हायचा. हिंसा तर सोडा, एक शब्दही न काढता शांततेत आपला निषेध नोंदवायचा, आपल्या मागण्या शासन आणि प्रशासनासमोर मांडायचा. मराठा समाजाच्या या शांततापूर्ण आंदोलनाची नोंद जागतिक पातळीवर घेण्यात आली. पण यावेळी मात्र आंदोलनाने काही प्रमाणात हिंसक वळण घेतलं. jarange patil यांनी सुद्धा सरकारला आक्रमक भाषेत इशारे दिले. यातून jarange patil सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. आज मराठा आंदोलन एका व्यक्तीभोवती गुरफटलं गेलंय. त्यामुळे जरांगेंची भूमिका म्हणजे संपूर्ण समाजाची भूमिका असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. यातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला किती लाभ होणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आंदोलनाचे भले होण्यापेक्षा त्यांच्यात फूटच पडत आहे. जरांगेंचे सहकारी आता बाहेर येऊन जरांगेंवर आरोप करत आहेत. जरांगे हे मराठा आंदोलनाचा चेहरे आहेत. त्यांच्यावरील आरोप म्हणजे आंदोलनावर आरोप अशी परिस्थिती निर्माण होईल आणि मराठा आंदोलनच बदनाम होईल की काय अशी चिंता आता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे जरांगेंनी आपली भूमिका कायमस्वरूपी अराजकीय आणि व्यवहारिक ठेवणं मराठा आरक्षण आंदोलनासाठी आणि त्यांच्या विश्वासार्हतेसाठी सुद्धा गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगेंनी राजकीय भूमिका घेऊन मराठा आंदोलनाची दिशा भरकटवली आहे का? तुमचं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.